सर्वांना श्री स्वामी समर्थ.
मग.
गुरु माऊली स्वामी सर्वांचे ऐकते आणि सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करते हे आपल्याला माहीत आहे. त्यामुळेच आम्ही स्वामींना साकडे घातले होते की स्वामी, आमचे चॅनल हे 4 ते 5 वर्षाचे झाले आहे, परंतु तरीही आम्ही चॅनल काही मॉनिटाईज करू शकलो नाही आणि त्यामुळेच आम्हाला ना कोणतेही पैसे या यूट्यूब चॅनलपासून मिळाले.
चप्पल काढ ना. इथंच काढ. इथं काढ ना, इथं काढ. इथं काढ, मागं काढली तिकडं. मी मागं काढली, तू काढ इथं.
आम्ही स्वामींना साकडे घातले की स्वामी, आमचे चॅनल मॉनिटाईज होऊ द्या आणि आम्हाला चॅनलचे पहिला पेमेंट मिळू द्या.
चल. काढ.
असे झाले तर आम्ही स्वामी चरणी एक श्रीफळ आणि 101 रुपया अर्पण करू, अशी विनंती आम्ही स्वामींना केली होती आणि स्वामींनी आमचे म्हणणे ऐकले.
इकडे.
आमची इच्छा पूर्ण झाली आणि या इच्छापूर्तीपोटी आमचे चॅनल मॉनिटाईज झाले. मॉनिटाईज होऊन काही दिवसातच आम्हाला चॅनलचे पहिले पेमेंटही मिळाले. आता ठरल्याप्रमाणे आम्ही स्वामींचरणी एक श्रीफळ आणि 101 रुपया घेऊन आज आलो होतो. स्वामींनी आमचे ऐकले तेव्हा आता आम्ही स्वामींना दिलेला शब्द पाळण्यासाठी आणि नवस पूर्ण करण्यासाठी स्वामीचरणी आलो होतो.
बसायचं का?
स्वामींच्या चरणी श्रीफळ आणि 101 रुपया आम्ही अर्पण केला आणि यानंतर स्वामींचा आशीर्वाद घेतला. स्वामी गुरु माऊली असेच आमच्या पाठीशी उभे राहतील अशी विनवणी आम्ही त्यांना केली, कारण गुरुमाऊलींची साथ राहिली तर आपण मोठमोठ्या लढाया जिंकू शकतो, आयुष्याची झुंज आपण लढू शकतो. त्यासाठी गुरुमाऊलींचा हात आपल्या पाठीशी असणे फार महत्त्वाचे आहे. या केंद्रात आल्यानंतर मनाला जे समाधान वाटते ते शब्दात सांगण्यासारखे नाही. गुरुमाऊलीचा हात आपल्या पाठीशी असल्यामुळे आपण सदैव त्यांच्या भरोशावर, त्यांच्या विश्वासावर राहतो आणि गुरुमाऊलीही आपली साथ कधीच सोडत नाहीत. त्यांच्या या साथीमुळेच आपण आपले आयुष्य हे आनंदात जगू शकतो. गुरुमाऊली आपल्यासोबत आहेत म्हणून आपल्याला कशाची भीती नाही. ते म्हणतात ना, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि खरंच माऊली आपल्या पाठीशी आहे म्हणून आपल्याला कशाची भीती वाटत नाही. आपण आपले कार्य, आपले काम खूप आनंदाने करू शकतो आणि आपल्या कामात आपल्याला अधिक रस वाटतो, कारण आपल्याला आपल्या कामापोटी प्रेम उत्पन्न होते. ही सर्व कृपा आहे गुरुमाऊलींची. त्यामुळेच या केंद्रात आल्यानंतर आपल्याला खूप समाधान वाटते, मनाला आनंद होतो आणि बार बार इथे यावेसे वाटते, कारण इथे आल्यानंतर आपण संसारातील, आपल्या जीवनातील सर्व दुःख विसरून जातो आणि स्वामीचरणी तल्लीन होतो. आता आमचा नवस पूर्ण झाला होता. आम्ही स्वामींचे आशीर्वाद घेऊन आपल्या घराकडे निघालो होतो. जाते वेळेस औदुंबराचे दर्शन, त्यानंतर होमचे दर्शन आम्ही घेणार होतो आणि त्यासाठीच होमच्या जागेकडे आम्ही निघालो होतो. इथे येऊन सर्वांनी दर्शन घेतले, स्वामींचा आशीर्वाद घेतला आणि त्यानंतर औदुंबराकडे आम्ही जाणार होतो. अशा प्रकारे गुरुमाऊलींची सेवा करणे हे एक आपले महत्भाग्य आहे, ज्यामुळे की आपण आपल्या कुटुंबासहित इतरांचीही सेवा करू शकतो. कारण गुरुमाऊलींची शिकवणच आपल्याला अशी आहे की आपण आपल्यासोबत इतरांचेही कल्याण करावे. श्री स्वामी समर्थ.